जनता पार्टी महानगरच्या वतीने हनुमानपेठ मंडळ अंतर्गत विश्व पर्यावरण दिनानिमित्त श्रीराम घाट स्मशानभूमी शनी मंदिर जवळ नवीन पुला जुना मोंढा येथे वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष अमरनाथ राजूरकर, जैन प्रकोट डॉक्टर मनोजराज भंडारी, माजी नगरसेवक अरविंद भारतीया, भाजपा सरचिटणीस दिलीपसिंह सोढी, शीतल खांडील, आयोजक तथा हनुमानपेठ मंडळ अध्यक्ष अंबादास जोशी, उपाध्यक्ष अनिल सुलगेकर, रवींद्र सिंग खालसा, सोनू सिंग, गजानन टोकलवाड, बिरबल यादव वकील, शनी महाराज येथील पुजारी गुलाब शर्मा महाराज, राम मंदिर पुजारी संतू महाराज, ज्ञानेश्वर जैन, सोनू उपाध्याय, हेमंत तिवाडी, प्रीती यादव, सदानंद जोशी, पप्पू नरवाडे, अश्विन शर्मा, संजू पांडे, केदार ग्राम, गायत्री तपके, विद्या जोशी, सदानंद जोशी आदींसह वृक्षमित्र मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हनुमानपेठ भाजपा मंडळतर्फे पर्यावरण दिनाच्या निमित्त वृक्षारोपण करण्यात आले इथे रामघाट इथे.
कोण कोण उपस्थित?
ह्यामध्ये महानगर अध्यक्ष अमरभाऊ राजूरकर, न नगरसेवक अरविंद भारतीया, दिलीप सिंग सोढी, भंडारी साहेब इत्यादी उपस्थित होते.